आता मी स्ट्रगलच्या काळात ज्यावेळी मुंबईला जायचो, त्यावेळी माझा प्रवास डेक्कन क्वीनमधून असायचा आणि डेक्कन क्वीनमध्ये पॅन्ट्री कार ही अशी गोष्ट असायची की तिथे बसून आपण गाणं गुणगुणणं किंवा गाणं ऐकणं, त्यावेळी वॉकमन असायचे.
हं. हं. हं.
तर मी असं गाणं गात बसलो होतो आणि समोर एक व्यक्ती बसली होती. तर अ, तिनी ते ऐकलं गाणं आणि विचारलं की हे कुठल्या चित्रपटातलं आहे? तर मी त्यांना म्हटलं की नाही म्हटलं, हे माझं कंपोज केलेलं आहे. अरे, तुम्ही संगीतकार आहात का? बरं बरं. मग अ, हे चांगलं होतं हो आता तुम्ही जे ऐकवता, थोडंसं ऐकवा. म्हटलं मी ऐक ऐकवलं परत एकदा. छान आहे म्हणे. मग एक काम करा, हे तुम्ही मला देऊ शकाल का गाणं? म्हटलं हे देऊ शकेन, पण हे मोठ्या रायटरनी लिहिलेलं आहे म्हटलं हे गाणं.
<chuckles>
तर अ, ठीक आहे. त्यांनी मग एक बॅग उघडली, त्याच्यातून एक व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि एक अ, गायत्री मंत्राची कॅसेट दिली मला.
हं.
तर त्याच्यावर मी वाचलं नाव, तर ते सुभाष परदेशी होते, सुमित कॅसेटचे. म्हणजे बघा योगायोग. मग अ, मी त्यांना म्हटलं, अहो तुमचं खूप कंपनी मोठी आहे, तुम्ही फेमस आहात.
हं.
नाही आहे म्हणाले, पण शेवटी कंपनी असली तरीसुद्धा आम्हाला चांगल्या आर्टिस्ट आणि खास करून आम्ही नवीन लोकांना संधी देतो, तुम्ही येऊन भेटा.
हं.
मी त्यांना भेटलो.
हं.
मी त्यांना दोन तीन जी गाणी कंपोज केली होती ती ऐकवली. त्यातलं एक गाणं मी जे ट्रेनमध्ये गात होतो ते गाणं होतं दूरच्या रानात केळीच्या बनात. मग त्यांना मी ते ऐकवलं.
हं.
हां, मग ते ते म्हणाले की छान आहे म्हणाले कंपोजिशन, मेलोडियस आहे. मग त्यांना सांगितलं की हे मोठ्या गीतकारांनी लिहिलेलं आहे, कवीने लिहिलेलं आहे, ते नादो महानोर यांनी लिहिलेलं आहे म्हटलं. तर ते म्हणले, अहो त्यांना भेटून मग तुम्ही याचे सगळे राईट्स मिळवा आणि अशी आपण आठ गाण्यांचा अल्बम करूया.
हं.
हां, मग त्याच्यानंतर माझा प्रवास सुरू झाला. मी अ, महानोरांच्याकडे गेलो, महानोरदादांच्याकडे जळगावला गेलो, त्यांना भेटलो. मग त्यांना ऐकवलं, तर ते म्हणले की छान केलेस म्हणे, पण आता ह्यात एक रिस्क आहे की तुझी कंप तुझी जी चाल आहे ते कंपोजिशन छान आहे, मेलडी आहे त्याच्यामध्ये, पण पहिला अल्बम आहे, तू रिस्क कशाला घेतोस?
हं.
एक लोकसंगीत, लोकलयीतली चाल आहे ती ती तू घेऊन पुढे जावंस असं मला वाटतंय. तर त्यांचं ते लोकलयीतलं असं होतं, सगळ्या सगळ्यांना माहिती आहे, ते ऐकवत होते सगळ्यांना आपल्या काव्यसंमेलनातून. तर ते असं होतं, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदिवे ऊन गर्द पिवळ्या पानात, हळदिवे ऊन गर्द पिवळ्या पानात. हे अ, ते म्हणजे ही चाल आहे.
वाह!
आता माझी चाल कशी होती, तर ती आ आ दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदिवे ऊन गर्द
हं.
हळदिवे ऊन गर्द, पिवळ्या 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 पानात, दूरच्या रानात केळीच्या बनात. मग अ, त्यांच्या घरातल्या मुलांनी, ते सगळे यंग जनरेशन, त्यांनी ऐकलं तर ते म्हणले की दादा यांनी छान लावली चाल, असू दे नाही, ओके.
छान.
मग दादा म्हणले की ठीक आहे बा, तू रिस्क घे आणि मला असं मनापासून माझी इच्छा आहे की हे गाणं खूप यशस्वी व्हावं.
हं. हं.
झालं. मग त्याच्यानंतर ते गाणं आलं आणि त्या गाण्याचा पुढचा इतिहास माहिती आहे आपल्या सगळ्यांना की त्याच्या अनेक रिंगटोन्स झाल्या, डायलर टोन्स झाल्या आणि ते सुपरहिट गाणं झालं.
हं.
आता त्या प्रवासात पुढे बरीचशी गाणी मी करत गेलो. त्याच्यानंतर मग लिंबोणीचं लिंबू हे गाणं आहे.
बरोबर.
हां, म्हणजे ते गाणं तर म्हणजे
दहा मिलियनच्या वरती व्ह्यूज आहेत त्याला.
व्ह्यूज आहेत. हां, तर ते लिंबोणीचं लिंबू टच देठात भरलं, हे भरलं भरलं भरलं, हा लिंबोणीचं लिंबू टच देठात भरलं, वाऱ्यावर मन बिंदी आभाळ पेटल, बिंदी आभाळ पेटल, बिंदी आभाळ पेटल, हे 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 लिंबोणीचं लिंबू टच देठात भरलं. हे मी महानोर साहेबांना ऐकवलं. तर दादा म्हणाले की अरे ह्या मला माहिती आहे, ह्या चार एवढ्याच चार ओळी आहेत आणि ह्या एवढ्या मी सादर करतो सगळीकडे, पण तुला तुझं गाणं तयार करायचं असेल तर त्याला अंतरे लागणार ना पुढचे. म्हटलं दादा ते पण मी तयार केलेले. तू तयार केलेस? नाही, म्हणजे तुमच्याच ओळी आहेत, मग त्याला मी एडिट केलेलं आहे. मग ते एडिट हा शब्द ऐकून ते पण हसले, म्हणले कसं कसं. मग त्यांची जी एक पाणझड हा कविता संग्रह आणि रानातल्या कविता, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असे चार चार, ज्याला म्हणतो ना आपण मुक्तकं म्हणू किंवा एक अशा चार चार ओळी त्यांनी लिहून ठेवल्या होत्या. त्या घेतल्या आणि ती मग पूर्ण एक कविता जन्माला आली. मग त्यातली पुढची लाईन अशी झुले तशी झुले हे पुढं मग आलं, रानोले चिंबोले, ह्या ज्या पुढच्या लाईन्स आहेत त्या आल्या आणि मग एक ते गाणं जन्माला आलं.
वाह!
हे ज्याला म्हणतो आपण जुगाड, हे सुद्धा संगीतकार म्हणजे हे नवीन पिढीला हे सुद्धा झालं की एखादी चार लाईन्स मला आवडल्या तर त्याच मीटरमधल्या किंवा त्याच छंदातल्या दुसऱ्या लाईन्स घेऊन एखादं गाणं बनू शकतं आणि हे गाणं आज पॉप्युलर झालं.
हं. हं. बरोबर.